नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. तर आज आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस. आज मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, अंबड, परतूर, सेलू, पाथरी, जिंतूर, परभणी, पूर्णा, बसमत, नांदेड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड, माजलगाव, परळी, केज, अंबाजोगाई या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या आज दुपारनंतर पाहायला मिळते. पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील सर्वच तालुक्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कळंब, भूम, परांडा, वाशी, वैराग, तुळजापूर या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील औसा, निलंगा या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला आज कमी अधिक प्रमाणामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो, विदर्भामध्ये देखील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, उमरेड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा प्रकारे हा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये काही ठिकाणी मध्यम तर हलक्या अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जामनेर, जळगाव या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच आपण स्क्रीनवरती बघू शकताय, कोकणपट्टीमध्ये पालघर, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणपट्टीमधील जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. इंदापूर, बारामती या ठिकाणी अकलूज, सोलापूर या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. दौंड, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे.
तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाचा आज आपला पाऊस पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, वडूज, विटा या भागामध्ये देखील आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या संपूर्णच भागामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच चॅनलवरती पावसाचे नवीन नवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.